छत्रपती शिवाजी मार्केटयार्ड गणेश उत्सव मंडळ आयोजित शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1 वाजता भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. नंबर 1 ला कुस्ती लागणार पैलवान माऊली कोकाटे उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी. श्री दिलीप दादा काळभोर सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांच्याकडून 4 लाख रुपये इनाम व कैलासवासी कमलाकर गव्हाण यांच्या स्मरणार्थ श्री केतनभाऊ कांदे यांच्याकडून चांदीची गदा. नंबर 2 ला कुस्ती लागणार पैलवान शुभम सिद्धनाळे शिवराम दादा तालीम विरुद्ध पैलवान दादा शेळके आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन कैलासवासी सोपानराव घुले यांच्या स्मरणार्थ आदरणीय गणेश शेठ घुले यांच्याकडून 2.75 लाख रुपये इनाम. नंबर 3 ला कुस्ती लागणार पैलवान गणेश कुंकुले शाहूपुरी तालीम विरुद्ध पैलवान मुन्ना झिंजुरके चिंचेची तालीम. कैलासवासी अरुण शेठ भोसले व कैलासवासी शिवलाल शेठ भोसले यांच्या स्मरणार्थ अनिरुद्ध बापू भोसले यांच्याकडून 2 लाख रुपये इनाम. नंबर 4 ला कुस्ती लागणार पैलवान महारुद्र काळे शिवरामदादा कुस्ती संकुलन कुर्डवाडी विरुद्ध पैलवान सुदर्शन कोतकर शिवरामदादा तालीम पुणे. कैलासवासी मारुती उर्फ शांडू पैलवान नांगरे यांच्या स्मरणार्थ श्री संतोष भाऊ नांगरे यांच्याकडून 1.5 लाख रुपये इनाम. यासह तब्बल 50हून अधिक काटा लढती या मैदानमध्ये लागणार. स्थळ शारदा गजानन मंदिर मार्केटयार्ड गुलटेकडी पुणे. या मैदानचे आयोजक श्री छत्रपती शिवाजी मार्केटयार्ड गणेश उत्सव मंडळ गुलटेकडी पुणे. सदर कुस्ती मैदान MAHAKHEL KUSTI यूट्यूब चॅनलद्वारे जगभरामध्ये लाईव्ह दाखवले जाणार. या मैदानचे कुस्ती निवेदक प्राध्यापक पैलवान हंगेश्वर धायगुडे. तरी तमाम कुस्ती शौकीनांनी या मैदानचा आनंद लुटावा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.